आज दहा महिन्यांनी तो परत येणार. अख्खी रात्र तिची कड बदलून बदलून विस्तरली. ती पहाटे उठली. अंगण रांगोळीने माखले. दाराला तोरण लावले. घरभर रंगीबेरंगी फुलांचा सडा बहरला. कानाकोपऱ्यातील फुला फ्लॉवर वास फुलांनी सजले. जणू दसरा दिवाळीच आली की काय. पहाटे देवाला सांगड घातली. घरभर उदबत्तीचा सुगंध दरवळला. निशिगंधाच्या सुवासाने त्यात आल्हाददायक घर घातली भर घातली. घर स्वर्गासारखं चहकत होतं. अगदीच ये मौसम का जादू है मितवा ची फिलिंग तिला येत होती. गालातल्या गालात मनमोकळ्याची कळी हळूहळू खुलत होती. त्याला आवडणारा चमचमीत स्वयंपाक तयार होता. मधुचंद्राला त्याने गिफ्ट केलेली त्याची आवडती लाल रंगाची साडी तिने नेसली. तिची गोरी काया आणि सडपातळ कंबर त्या लाल रंगाने अजूनच बहरली. कमरेखाली विळखा घालणारे लांब गोल्डन केस मोकळेच ठेवले. गोल टपोऱ्या डोळ्यांना काजळाने समृद्ध केले. मॅचिंग बांगड्या घातल्या. सगळा साज शृंगार करून ती त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत होती. दहा वाजता तो पोचणार होता. एवढ्या दिवसानंतर त्याला भेटण्याची हुरहूर घरालाही लागली होती. एरवी पंख लावून पळणारा वेळ आज आळसाने निजला होता. कटता कटेना क्षण क्षण जड जात होता. काट्याला काटा भिडला तशी डोर बेल वाजली. तशीच ती सुटली सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे. दार उघडताच एक थंडगार झुळूक तिला शहारून गेली. तो स्पर्श त्याचाच होता. पण तो नव्हताच तिथे. ती इकडे तिकडे त्याला शोधू लागली. दूरवर नजर फिरवून बघितलं. पण तो आलाच नव्हता. तिचा हिरमोड झाला चेहरा तिथेच पडला. दार ओढून आत जायला निघाली तो त्याने आत आडवा हात आडवा केला. ती तशीच पलटली. तिच्या गालावरची कळी चटकन खुलली. तो उभा होता अगदी तिच्या मागेच. कमरेला विळखा देत त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. तिचा आनंद गगनात मावेना. तिने त्याच्या कपाळावर ओठ माखवले. तिला तसंच कवेत उचलून तो आत घेऊन गेला. घरभर दरवळलेल्या सुगंधाने तो मिश्कील झाला. अरे पण तुझ्या बॅग्स. सोड गं, मी आलो ना. अरे पण ती बॅग्स होत्या ना निघतेवेळी तुझ्याजवळ. अगं बच्चू, किती प्रश्न विचारतेस? तिच्या ओठावर ओठ चाकवत त्याने तिच्या प्रश्नांना पूर्णविराम लावला. एवढ्या दिवसानंतर झालेल्या स्पर्शाने ती शहारली. खिशातून डायमंडचा नेकलेस काढून तिच्या गळ्यात घातला. तिच्या चेहऱ्यावरची लाली अजूनच बहरली. त्याच्या केसात हात घालून मान तिरपी केली. गोऱ्या गोमट्या शरीरावर त्याने विळख्यात चाव घेतली. जास्वंदाच्या पाकळीवर पडलेल्या दवबिंदूप्रमाणे तिचं पोट सरसरत होतं. सहा महिन्यांच्या विरहानंतर स्पर्शाने मोहरलेल्या क्षणात प्रणयाचा आनंद घेतल्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला. तिने त्याच्या आवडीचे पदार्थ वाढून ताट आणलं. दोघांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण करून दोघेही बेडवर पडले. त्याच्या उजव्या खांद्यावर तिने मान ठेवली.
स्वर्गाची अनुभूती देणारा तो क्षण होता. एवढ्या दिवसांच्या जुन्या आठवणींच्या गोष्टी रमल्या. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. त्याच्या कुशीत असल्याने तिने दुर्लक्ष केले. मोबाईल परत वाजला. पण ती रिंगटोन नेहमीची नव्हती. मात्र ओळखीची नक्कीच होती. ती त्याच्यासाठीची होती. क्यूंकी तुम ही हो जिंदगी अब तुम ही हो. परत सेम रिंगटोन वाजली. ती लागलीच बेडवरून उठली आणि हॉलमध्ये ठेवलेल्या मोबाईलकडे वळली. मोबाईल हाती घेतला. त्याचीच रिंगटोन होती. नावही तेच. प्रिन्स. हो, हा त्याचाच फोन. पण हा मला घरातल्या घरात फोन का करतोय? अगं बाई, मोबाईल हरवला तर नाही ना? ती धावत खोलीत गेली. बघते तर तो नव्हताच खोलीत. ती त्याला आवाज देऊ लागली पण प्रतिसाद शून्य होता. तिचं रिंगटोन परत वाजलं. तिला वाटलं तो गंमत करतोय. तिने लागलीच फोन उचलला. हॅलो, मिस्टर दीक्षित? हो, मीच. हृदय झोक्याने धडकू लागलं. सॉरी टू इन्फॉर्मेशन you. सकाळ झालेल्या आतंकवादी सकाळी झालेल्या आतंकवादी हल्ल्यात सर शहीद झाले. ओह दादा, कसली वयात मजाक करताय? माझा नवरा आतापर्यंत सोबत होता माझ्या. एवढं बोलून तिने फोन कट केला अन घरभर शोधू लागली. त्याला मोठ्या मोठ्याने हाक मारू लागली. अहो, अहो. पण तो कुठेच नव्हता. ती अनावनिक पायाने दूरवर गेली त्याच्या शोधात, पण तो भेटला नाही. आगमुठ्या रडत ती घरी परतली आणि खोलीत गेली तर ज्या जागेवर तो झोपला होता तिथे मोरपीस होतं. ते मोरपीस आठवणीत असताना तिने त्याला दिलं दिलं होतं. मोरपीस काळजाला लावून ती मोठ्याने रडू लागली. थरथरत्या हाताने तिने लगेच टीव्ही लावली. त्यात हल्ल्याची बातमी सुरू होती. तिच्या पायाखालची जमीन ढासळली. तो जातीनी ते मोरपीस घेऊन जायचा सोबत आणि आला की त्याच्या डायरीत ठेवायचा. सगळं तार जुळत गेले. हृदयाचा ठोका वेगाने पळू लागला. सरसर डोळ्यांना धारा लागल्या. घालवलेले सगळे क्षण चुटकी सरशी डोळ्यासमोर आले. तिचं दार उघडणं, दूरवर नजर फिरवून तो ना दिसणं आणि मग अचानक त्याचं तिच्या पुढे येणं, त्यात सोबत बॅग न आणताच येणं सगळं संशयास्पद होतं. सगळं क्षणात उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटलं. पण त्याने त्याचं प्रॉमिस मात्र पूर्ण केलं. आठवणी आठवीपासूनच दोघांचं प्रेम. दोघेही अनाथ, एकाच आश्रमात वाढलेले. आर्मी ऑफिसर व्हायचं त्याचं बालपणी स्वप्न आणि त्या जिद्दीने तो झालाही. त्याच्या धैर्याच्या व कर्तव्यापुढे ती कधीच आली नाही. लग्नानंतरच्या कित्येक रात्री तिने रडून काढल्या, उपाशी झोपून काढल्या, आठवणीत त्याचे अश्रू गाळून काढल्या, पण आपल्या प्रेमाला तिने कमजोर पडू दिले नाही. देशप्रेम त्याच्या रक्तात भिनले होते. त्याच्या आणि देशाच्या प्रेमाआड तिला तिचं प्रेम येऊ द्यायचं नव्हतं. ती अनाथ, तीच सगळं काही तोच. अगदी लहानपणापासून अनाथ आश्रमात तिने त्याच्यात देव शोधला होता. दोघांचं एकमेकावर जीवापाड प्रेम. तो नेहमी एकच बोलायचा, आईचा चेहरा तर बघितला नाही, ही भारत माता माझी आई. तिच्यासाठी मी माझं आयुष्य वाहेल. पण ये बच्चू, तिरंग्यात लपटून यायच्या आधी तुला प्रेमात नक्कीच रंगवून जाईल. त्याचं भाष्य ऐकल्यानंतर ती ढसाढस रडायची आणि तो तिचा एक अश्रू मोतीप्रमाणे मुठीत जपायचा. मी सदैव राहील तुझ्या हृदयात म्हणून घट्ट मिठीत घ्यायचा. ओ यूं ना लम्हा लम्हा मेरी यादों में, होके तन्हा तन्हा मेरी बात में, नैना अश्क ना हो, माना कल से होंगे हम दूर, नैना अश्क ना हो, नैना अश्क ना हो, मैं ना लौटा आने वाले साल जो, मेरी वर्दी बोले मेरे हाल तो, नैना अश्क ना हो, ये समझना मैं हूँ मजबूर, नैना अश्क ना हो, नैना अश्क ना हो. एक एक क्षण आठवून तिला गहिवरून येत होतं. त्या मातेच्या पुत्राने आज दोन्ही नात्यांचा मान राखला होता. शहीद होऊन मातेशी रक्ताशी असलेलं नातं जपलं होतं आणि गेल्यानंतर बायकोला अंतिम भेट देऊन प्रेमाचा मान राखला होता. थोड्याच वेळात त्यांच्या घरापुढे लोकांची मांदियाळी लागली आणि मग तिरंगात माखून तो आला तिला अंतिम भेट द्यायला. आरडाओरडा रडत तिने त्याला ते काळजाला लावलं आणि भारत माता की जय चा गडगडाट करत त्याला तिने सोपवून दिलं. त्याचं प्रेम अमर होत या भारत मातेसाठी आणि बायकोसाठी ही आहे. ही एक काल्पनिक कथा आहे. ही कोण.